आता फाईन नाही मारणार, आता फाईन मारणार नाही तुम्हाला.
गाडी रॉंग वरती नव्हती. कोणती?
आता तुम्ही सरळ गेला ना.
कसली? तुम्ही फोटो का काढलात?
फोटो काय फोटो फोटो काढत नसतं फाईन.
का काढलात? तुम्हाला अधिकार काय माझा फोटो काढायचा मोबाईलचा?
चौकीला चल चल चौकी चल चौकीला
हा, कशाला चौकीला हात नका लावू मला. मी तुम्हाला विचारतो, तुम्ही माझ्या गाडीचा का फोटो काढलात?
चला चौकीला. कुठे हा हा फोटो कुठला आहे बघ ना.
तुम्ही तुमच्याकडे मशीन असली, तुम्ही फाईन मला मारू शकता ना?
हो नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर पुन्हा एक आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे एक पोलीसवाल्यांवरच, कारण की आता बघू शकता तुम्ही याच्यामध्ये चूक कोणाची आहे काय आहे, तर हे तुम्ही ठरवू शकता आणि कमेंटमध्ये सांगू शकता की याच्यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की काय झालेलं आहे. मोबाईलच्या कॅमेऱ्याने शूट केलेला आहे त्याचा फोटो आणि नंतर चलन मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की सगळीकडेच आजकाल चालू आहे. पण हे पूर्णपणे इनलिगल आहे, यांना परमिशनच नाही आहे असं मोबाईलमध्ये फोटो काढा, परत ते त्या फोटोवरून स्कॅन करून त्याला चलन मारा, म्हणजे तो व्यक्ती घरी पोहोचते, त्याच्यानंतर त्याला माहीत होते अरे आपला चलन कसं काय झाला, काय झाला माहिती नाही. असं म्हणजे त्यांच्याकडे राहते ना चलानची गण राहते, जे कॅ ज्यांच्याकडं असं मशीन असते त्या त्या मशीनने ते फोटो काढू शकतात, ते अलाउड आहे. ते पण समजा कोणाची चुकी असेल तर असं मोबाईलमध्ये फोटो वगैरे काढणं योग्य नाही आहे. तरी तुम्ही ठरवा या व्हिडिओमध्ये कोणाची चुकी आहे काय आहे आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आमचा हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की आपला व्हिडिओ नेमका कुठपर्यंत चालला आणि लोकांना हा व्हिडिओ कुठपर्यंत आवडते. आणि हा व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओमधून शिकण्यासारखा आहे की नेमकं आता चुकी कोणाची झाली, काय झाली. आणि असं मोबाईलमध्ये फोटो काढून म्हणजे खोटंसुद्धा बोलत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आम्ही फोटो वगैरे काय काढला नाही, पण तो व्यक्ती एकदम शार्प होता, त्याने डायरेक्ट मोबाईल घेतला आणि त्याच्यामधून तो दाखवू शकते की बघा याच्यामध्ये फोटो आहे, आणि तो डिलीट करतो, पण डिलीट करण्याच्या प्रयत्नामध्ये तो सापडला जातो. तर याच्यामध्ये नेमकी चुकी कोणाची बुवा, की जेव्हा व्यक्ती समजा जातात त्यांची चुकी आहे, गाडी चालवणाऱ्याची चुकी आहे, की जे मोबाईलमध्ये फोटो काढून नंतर चलन मारतात यांची चुकी आहे, नेमकी चुकी कोणाची आहे हे तुम्ही ठरवू शकता आणि कमेंट करून सक सांगू शकता. म्हणजे तुमचं मत इथं महत्त्वाचं आहे की तुमचं म्हणणं काय आहे बुवा याच्यावरती, नाही कारण की मीडियामध्ये खूप पॉवर आहे. कारण तुम्ही बघू शकता मागचा एक आपला असाच व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की म्हणजे विनाकारण सगळे रूल फॉलो करत असताना काही नागरिकांना त्रास होतो. तर याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न आपण हेच करतो की म्हणजे आपण एक बाजू मांडत नाही, दोन्ही बाजूने बोलतो की चुकी कोणाची असते काय असते. पण याच्यामध्ये तुम तुम्ही ठरवू शकता, जनतेचं मत आहे की बुवा तुम्ही काय करू शकता नेमकी याच्यासाठी. आणि हा व्हिडिओ जर पोहोचत असेल वरिष्ठ अधिका अधिकाऱ्याकडे तर त्यांनीसुद्धा याच्यावरती विचार करावा की आपली कुठेतरी चूक होत आहे, तर या चुका दुरुस्त झाल्या पाहिजे. बाकी जनतेचं काय मत आहे, जनतेने मांडलेलंच आहे, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल असेच असे व्हिडिओ जे मी अपलोड करील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून असं कोणासोबत होत असेल तर समजा ते आपण टाळू शकतो किंवा थोडंसं म्हणजे हुशार होऊ शकतो या बाबतीत. तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया.
इकडे एका पोलीसवाल्यांनी फोटो काढलेला आहे मोबाईलमध्ये, मशीनवरती नाही. अहो साहेब, मी काय बोलतोय, तुम्हाला मशीन असल्यावरती तुम्ही फाईन मारू शकता ना, मोबाईलवरती अलाउड नाही ना तुम्हाला?
फाईन मारलाच नाही ना.
काय मग फोटो कशाला काढलात तुम्ही?
फोटो कुठे काय फोटो कुठे फोटो देत होता
फोटो दाखवा तुमचा कॅमेरा. हा बघा, इकडं ही रेकॉर्डिंग चालू आहे.
कुठे फोटो कुठे ठीक आहे कुठे कुठे फोटो
एक मिनिट, हे काय हे काय हे काय कशामुळे काढलात तुम्ही?
एक हा फक्त येत आहे फक्त आहे.
एक मिनिट एक मिनिट, हा कशामुळे काय फोटो काढलात?
तुम्ही हा सांगा फोटो माझ्या माझ्या मशीन आहे मारायला, पण तुम्ही हा नाही मारत, मी मारत नाही.
हा तुमचं नाव काय? प्रवीण सानप. हा फोटो कशामुळे काढला तुम्ही? मग ते कशामुळे काढला तुम्ही? नंतरला पण मारू शकता का नाही? मग तुम्ही माझ्या गाडीचा फोटो कशाला काढलात?
हा मी फाईन फाईन मारतच नाही.
तुम्ही माझ्या गाडीचा फोटो कशाला काढलात?
रेकॉर्डिंग कसं होतं ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम.
एक मिनिट एक मिनिट इकडं तुम्ही हा बघितलं, तुम्ही माझ्या गाडीचा फोटो का काढलात?
ओके हा तुम्ही जायचं पण तुम्हाला जायला तुम्ही सरळ गेला तरी मारणार.
फोटो का काढलात? कुठं? आता गाडी माझी उभी होती, माझी गाडी रॉंग वरती नव्हती.
आता फाईन नाही मारणार, आता फाईन मारणार नाही तुम्हाला.
कोणती? कसली?
तुम्ही सरळ गेला तर फोटो काय फोटो फोटो काढत नसतो फाईन.
तुम्ही फोटो का काढलात? का काढलात? तुम्हाला अधिकार काय माझा फोटो काढायचा मोबाईलचा?
चल चौकी चल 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 चौकी चल चौकी चला हा तुम्ही चला चौकीला.
हा कशाला चौकीला हात नका लावू मला. मी तुम्हाला विचारतो, तुम्ही माझ्या गाडीचा का फोटो काढलात?
कुठे हा हा फोटो कुठला आहे बघ ना.
तुम्ही तुमच्याकडे मशीन असली तुम्ही फाईन मला मारू शकता ना?
हो नाही मशीन
मी ह्या दुकानात फक्त असं निघालो, तुम्ही माझ्या गाडीचा क्लिअर फोटो काढलात, का काढलात?
कुठला कुठला आहे हा फोटो कुठला आहे कुठला कुठला आहे हा कुठला फोटो मला सांग, कुठला पण फोटो आहे
हा का नंबर कोणाचा आहे? माझ्या गाडीचा आहे. कुठला म्हणजे इकडला आहे.
इथला? तू कुठं झाला त्यावेळेस?
कुठे? इकडे तो अहो दुकानात ना मी इकडनं असा गेलो, मी रॉंग कसा माहिती का?
हो जा ना मग तू.
इकडनं आल्यावरती तुम्ही फोटो कोण तुम्ही को- एक मिनिट, तुम्ही फोटो कोणत्या बेसवरती काढलात?
तुम्ही कुठे गेला? तुम्ही कुठे काढला? हा तुम्हाला घाबरवण्यासाठी फोटो मारत फाईन मारत नाही मी.
मग आता हा ठेवला कशाला? डिलीट मारा, मारा डिलीट, समोर मारा,
मारतो, नो प्रॉब्लेम. हो ओके जाऊ द्या.
फाईलमधनं बॅक करा, बॅक करा.
अरे माझ्या बाय बाय फाईल कुठे बाबा?
एक मिनिट एक मिनिट, बॅक करा. हा नाही हा नाही, बॅक करा, बॅक करा.
नाही
इथं डिलीट फाईल्समध्ये आहे ना, याच्यामध्ये पण असतात.
माझ्याकडे नाही येत आता.
हे काय करा परमनंट डिलीट. असे फोटो तुम्ही काढू नका. बघा, आमचे पण घरातले पोलीसमध्ये आहेत, माझे काका स्वतःहून आहेत.
ओके हो
तुम्हाला मी, मी आता गेलेलो तरी पण मी रिटर्न आलो का तर तुम्हाला बघितलं म्हणून.
चालेल चालेल, नो प्रॉब्लेम.
मशीन असल्यावरती तुम्ही फोटो काढा, नाही तर उगाच तुम्ही काढू नका.
व्यवस्थित सरळ यायचं, सरळ यायचं व्यवस्थित.
हा कालबादेवीचा रोड आहे आणि इकडनं अशी आहे ना ही दादागिरी चालू असते.
हा हो
हे इकडनं एवढं गाड्या लागल्या त्यांचं काय नाही.
तुम्ही सरळ यायचं, सरळ आपण सरळ यायचं, नो प्रॉब्लेम.
बघतो मी.
आम्ही तुम्हाला फाईन मारा बसलेलो नाही इथं.
फोटो का काढलात?
मग तुम्ही यायचं सरळ तसं.
फोटो का काढलात?
ओके नो प्रॉब्लेम.
माझा तोच अडचण झाली, तुम्ही फोटो काढलात करून.
हो तुम्ही हो काढतो ना.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, पण जास्तीत जास्त शेअर करायला पाहिजे. आणि कमेंट करा की तुम्हाला हा याच्यामध्ये चुकी कोणाची वाटलेली आहे. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.